तिथं अतिशय चांगल्या प्रकारे सेंटर ऑफ एक्सलन्स देशी गाई संशोधन केंद्र मधल्या काळामध्ये तिथं काम डॉक्टर सोमनाथ माने प्रमुख शास्त्रज्ञ यांनी सुरू केलेलं आहे. शासनाने त्याला निधी दिलेला आहे, परंतु आज प्लॅन आम्ही फायनल केला. जवळपास मिनिमम 50 ते मॅक्झिमम 60 कोटीचा प्लॅन आहे आणि त्याला मी आज मान्यता देऊन टाकलेली आहे. आता त्याचं काम लवकरच आपलं भूमिपूजन करून सुरू होईल. सामाजिक न्याय विभागाच्या पुणे येथील आयुक्तालयाचं बांधकाम आपण सीपीए कार्यालय त्याच्याच जवळ एक लेक आहे, तिथंच सामाजिक न्याय विभागाचं जागा आहे, तिथं दिव्यांगांचं पण ऑफिस म्हणजे त्यांचं कार्यालय, नंतर सामाजिक न्याय कार्यालय, असं सगळ्यांचं मिळून आपण जवळपास 225 कोटी रुपये खर्च करून ते कार्यालय करतोय. तेही मी मधल्या काळामध्ये ठरवलेलं होतं. त्याचे 6-7 आर्किटेक्टला आपण स्पर्धा लावली होती की कुणाचं वास्तू चांगली म्हणजे ड्रॉइंग चांगलं असेल, एलिव्हेशन चांगलं असेल त्याला द्यायचं ठरलेलं होतं. तर त्याच्याचं आज सिलेक्शन आपण केलेलं आहे. आणि एक लवकरच आपण टाउन प्लॅनिंगचं ऑफिस आपल्या पुण्यामध्ये आहे, पण त्यांना चांगलं कार्यालय नाहीये, त्यांच्याकरता पण कार्यालय आता आपण करायचं ठरवलेलं आहे. पूर्वी सहकार भवनचं कार्यालय जे येरवड्याला आपण करत होतो ते आता साखर संकुलाच्या तिथं करतोय, त्याचंही काम सुरू झालेलं आहे. अशा पद्धतीनं आपल्या पुणे शहरामध्ये राज्य स्तरावरची जी महत्वाची कार्यालय होती त्याच्यामध्ये सारथीचं झालं, शालेय शिक्षणाचं काम अंतिम टप्प्यामध्ये, कामगार भवनचं काम चालू आहे, नोंदणी भवनचं काम त्या ठिकाणी अंतिम टप्प्यामध्ये, एक ॲडिशनलची प्रशासकीय इमारतीचं काम सुरू केलेलं आहे, सहकार भवन पणन भवनचं पण चालू आहे. त्याच्या संदर्भामध्ये असे जमावबंदीचं पण आपण त्या ठिकाणी कार्यालय करतोय. अशी बहुतेक सगळ्या सीपीचं कार्यालय अतिशय चांगलं, पुण्याच्या पिंपरी चिंचवड सीपीचं कार्यालय अतिशय चांगलं आणि एसपीचं पण कार्यालय अतिशय चांगलं. ही पण कार्यालय आता सगळे प्लॅन एस्टिमेट तयार झालंय. लवकरच या 3 कार्यालयाच्या बद्दल मुख्यमंत्र्यांची तारीख घेऊन भूमिपूजन करून त्याची कामं पण ते आम्ही सुरू करणार आहोत. अशा पद्धतीनं जिथं महाराष्ट्रातल्या लोकांचं, जिल्ह्यातल्या लोकांचं, अनेकांचं जाणं येणं होतं त्या त्या ठिकाणी सगळ्या सुविधा देण्याचा प्रयत्न महायुतीच्या सरकारचा आहे. आणि त्या माध्यमातून ही सगळी कामं हातामध्ये घेतलेली आहेत. ही एकदा का कृषी भवनचं पण काम जोरात त्या ठिकाणी चाललेलं आहे. अशा पद्धतीनं आमचा प्रयत्न आहे की पुण्यामध्ये आणि इतर ठिकाणी पण, महाराष्ट्रात आणि इतर ठिकाणी भाड्याच्या जागेमध्ये कुठली कार्यालय राहू नये, स्वतःच्या गव्हर्नमेंटच्या मालकीच्या जागेवरच सर्व सोयीयुक्त ती कार्यालय राहावी, हा राज्य सरकारचा प्रयत्न आहे आणि तशा प्रकारे आम्ही कामाला लागले. PSच्या बद्दल मी मागच्या वेळेसच तुम्हाला बोलत असताना सांगितलं, वैद्यकीय क्षेत्रातल्या अनेक मान्यवरांना त्याच्याबद्दलचे स्टेटमेंट करायला सांगितलेले आहेत. GBSवर राज्य सरकार, आमचा सार्वजनिक आरोग्य विभाग, महानगरपालिका ह्या सगळ्या लक्ष ठेवून आहे. मला एक तक्रार काल आलेली होती की खर्च खूप मोठ्या प्रमाणावर येतो म्हणून मी त्याच्याबद्दल सकाळीच आयुक्ताशी बोललो आहे की नक्की काय आहे. मी CSशी पण बोलायचा प्रयत्न केला पण मला त्यांचा कॉन्टॅक्ट काही झाला नाही, कारण आज शनिवार आहे, उद्या रविवार आहे. परंतु मी आत्ता पुढच्या कार्यक्रमाला चाललो आहे. अजूनही मी त्यांना तिथं निरोप ठेवलेला आहे की माझ्याशी ताबडतोब संपर्क साधा, कारण गरीब वर्गाला मला डॉक्टरांनाही विचारायचं की नक्की ह्याच्यावर उपचार करण्याच्या करता किती खर्च येतो. मागं अशा प्रकारचे गंभीर आजार आल्यानंतर सरकार त्याच्यामध्ये स्वतः पुढाकार घेतं आणि आपल्या राज्यातल्या जनतेचं आरोग्य चांगलं ठेवण्याच्या दृष्टिकोनातनं जी काही काळजी खबरदारी घ्यायची असते, जी काही आर्थिक बाब पण त्याच्याबद्दल सांभाळायची असते, ते सांभाळण्याचं काम राज्य सरकार करत आहे. ST भाड्याच्या बद्दल मी तुम्हाला मागेही सांगितलेलं आहे की एकंदरीतच आम्हाला जास्तीत जास्त नवीन बसेस घेऊन अतिशय चांगल्या प्रकारची सेवा ग्रामीण भागातल्या आणि शहरी भागातल्या लोकांना द्यायची आहे आणि तशा पद्धतीनं चर्चा अजून चाललेली आहे, परंतु पुढं कुठलाही अंतिम निर्णय झालेला नाही आहे, कारण आपले मुख्यमंत्री परदेशात गेलेले पहाटे पहाटे म्हणजे काल रात्री उशिरा आलेले आहेत. आता इथून पुढं हे बाकीचे जे काही प्रश्न आहेत की जे शेवटी अंतिम निर्णय मुख्यमंत्र्यांच्या कानावर घालून घ्यायचा असतो, ते त्यांच्या कानावर घालून त्याच्याबद्दल जनतेला पण त्रास कसा कमी होईल आणि ते संस्था पण नीट कशी चालेल किंवा ते महामंडळ पण नीट कसं चालेल अशा प्रकारचा मध्यमार्ग आम्ही काढत असतो. असं नाही पाहिजे, आम्ही असं कधीच म्हणणार नाही. आम्ही शेतकरी आहोत, ज्या ज्या ठिकाणी शेतकऱ्याला मदत होईल अशा प्रकारच्या गोष्टी करण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो, महायुतीचं सरकार करत असतं. आणि या धादांत खोट्या बातम्या देऊन बदनामी करण्याचा प्रयत्न जे कोणी बातमीदार करतात, आम्हालाही वाटतं की बाबा ह्यांनी आमच्यावर राग व्यक्त करण्याच्या करता कुणाची काही सुपारी बिपारी घेतली का काय? तुम्हाला हे बोलल्यावर राग येईल, ajit pawar आम्हाला असं बोलतो, अरे पण मला बोलण्याची वेळ का आणता? खोट्या बातम्या माझ्याकरता आणि एकाच चॅनलनी चालवलं. मी नंतर कुबावत साहेबांना फोन केला, कुबावत म्हणलं की दादा ही बातमी चुकीची, मी ताबडतोब बंद करतो, असं करू नका. आणि मी तुम्हाला सगळ्या पत्रकार मित्रांना माहिती आहे, महाराष्ट्राला माहिती आहे, मला जे बोलायचं ते मी बोलीन ना, सूत्र कशाला पाहिजे? अजित पवारच बोलेल ना, लावा ना ajit pawar असं बोलला आणि ते काही लपून राहत नाही. म्हणजे तुमच्यासमोर बोलल्यानंतर आपल्या कॅमेऱ्यामध्ये कैदच होतं, तुम्ही काय कॅच करता ते, त्यामुळं असं होऊ देऊ नका. अशी सगळ्याच चॅनलवाल्यांना, सगळ्याच बातमीदारांना, सगळ्याच मान्यवरांना माझी विनंती. मी आत्ताच तुम्हाला त्याच्याबद्दल सांगितलेलं आहे. त्याबद्दल मला सोमवारी गेल्यानंतर मंत्रालयात पण सार्वजनिक आरोग्य विभागाला घेऊन बसावं लागेल, CM साहेबांच्याही कानावर ही गोष्ट घालावी लागेल आणि ज्या कॉर्पोरेशनच्या हद्दीत आहे, शेवटी कॉर्पोरेशनची पण जबाबदारी त्यांच्या त्यांच्या राज्यातले कार्यक्षेत्रातल्या लोकांना हे मदत करायची असते, पण मी त्याच्यातनं मार्ग काढेल. धन्यवाद.